या सासरी मळू देईना.
फाटू.
माहेराची साडी या सासरी फाटू देईना. माहेराची चोळी या सासरी मळू देईना. माहेराची चोळी या सासरी मळू देईना. माहेराच्या बांगड्या सासरी उतरू देईना. माहेराच्या बांगड्या सासरी उतरू देईना.
कोणी केली
आकर्या, कोणी केले भिकाऱ्या. कोणी केले आकर्या, कोणी भिकाऱ्या.
मिळाली
खरकट या मोडला. एकच या एक या खरकट या मोडला. सुंबरानं मांडलं देवा नाव घेतलं.
हे सोम्या गटोम्या, नाही लावण्याचं कारण देते सांगून बाबा.
आहा. हो.
माहेरची साडी कधी सासरी फाटू दिली नाही की रे?
नाही.
सोम्या, एवढंच काय?
होय.
माहेरची चोळी कधी सासरी मळू दिली नाही की रे?
आज.
सोम्या गटोम्या.
होय.
एवढंच काय, माहेरच्या बांगड्या कधी सासरी उतरू दिल्या ना त्या बघ.
नाही त्या.
सोम्या गटोम्या.
आज.
माहेरचं मागणं कधी सासरी मळू दिलं नाही की रे?
नाही.
पण किती आकाराची कोणी मिळाली भिकाऱ्याची, पदरामध्ये दोड पडलाय.
होय.
एकाचं एक खरकट मोडा नाही की रे?
आज.
त्या दिवशी जात तर आज अजून वडगावला. त्या दिवशी कुणीच विचारलं नाही, पण आज तरी कसं घरात घुसलाय.
आलो का? बर बर.
हं? हं?
काय करावं आता?
एकाचं एक खरकट मोड दिना.
आज.
एक बाला येतो की एक बाला जातो, एक बाला येतो की एक बाला जातो.
हा.
आमच्या उमऱ्याला किती फॉलगा पडलाय बघ.
नाही, अण्णा बी म्हणतो होता तसाच.
अण्णा?
गोऱ्याचा अण्णा.
काय म्हणतो होता?
आमच्या म्हणजे दरवाजाला लय खड्डा पडले तर म्हणजे उमरा भिजून गेलाय.
त्यांचा लाकडाचा उंबरा असेल, त्याच्यावर खडा पडतो पांघरावं लागेल.
पडतोय का?
हा.
ए अण्णा, पडतोय.
सिमेंटाचं त्याच्यावर ना खडे पडत.
नाही तर का?
हा.
तिसरा ती उकलताय की लगेच.
सोम्या गटोम्या.
आज.
एवढंच काय सांगते बाबा तुला.
होय.
लय लाडाची होती तर कणकीत पेंट घालून ठेवायची का नाही?
लाडाची?
हा, होती तर कणकीतच पेंट घालून ठेवायची, कशाला लग्न केलं रे?
मामी, ह्या जगानं केला असता तर म्या पण केला असता.
हा. मग जगात अशी नाही ती बघा, उठला की सुटला रोजच येतो की रोज म्हणतो आमच्या कोलवडी गावाला खडकाच्या माळा जत्रा भरली आणि खेत्रा भरली आणि उरूस भरलाय, मायाकडच्या लिकीन सासूकडच्या सोना येते रोजच काय रे?
नाही, रोज नाही की वर्षाच्या काटाला एकदाच.
खरकट मोडा नाही, हे ताट धुतो दुसरा लगे आलेलाच आहे. आणि आमच्या गावाला लय जत्रा भरली, बागोबाला धाडा 5 दिवस.
हा. म्हणजे काय आमच्या इकडे येते का सगळे?
हा, मग तुमच्या गावात नाही तर आमच्याकडे दुसरीकडे पाहूनच नाहीत आमच्या. इकडून तर एकच लेक आहे आम्हाला.
एकुलता एक लेक आहे.
त्याची तेवढी बायको परगावची बघ.
असं आहे का?
हा.
अशा टायमाला समालदार म्हणलं तर भूत सांभाळून होता बोलत.
आज.
मामी.
हा.
धाडायचं होतं बाहेर 5 दिवस.
5 दिवस नवा म्हणले, 500 का धाडाची नाही म्हणले.
नंतर मामी धीरे धोरण बोलती सोम्या.
चुलीत लाकूड.
आहा.
तुला म्हणतो धाडायची होती.
होय.
त्याला ठेवून असं आणू का जळकला आपण चुलीतलं?
का हो मामी?
तू त्याशी जात नाही, तू जळकला कुठं आणल्याशिवाय तुला कळायचं नाही.
असं आहे का? तुमची पायली भरली काय की बघा.
तो पाहुण्याच्या गावाला आला, नीट बोला. आमची पायली भरती अगं रातली भरती.
हा.
तुला काय करायचं घेऊन?
मामी.
तू जातो का आणू जळकला तू?
मामी.
हा.
जातो की मग आता काय करू?
हा मादार भूत सांभाळून होता की बोलत.
आज.
त्या टायमाला सोमादार काय होता बोलत?
काय होता बोलत? काय होता सांगत? काय होता बोलत? काय होता सांगत?
सकाळचा
दिवस दुपारीला आलाया, सकाळचा दिवस दुपारीला आलाया, मला लागली संबंध सुकला, कनबळा लागली कंठ माझा सुकला, देवा भरून मला प्यायला, द्यावा भरून पाणी द्यायला प्यायला, स्मराला मांडल देवा नाव घेतलं.
माझा आणि आणि मग मामी का मामी?
आहा.
हो का आता मर्यादा संपली.
होय.
हो का दाड वाटलं दाडा अगं नाभी दाडा, मग आता काय?
नाही, बरोबर आहे की.
आमचं केस गुंतलेलं तर तुमच्या इथं.
हा.
काय बोलता येत नाही. पण मामी एक मी सांगतो ते ऐका तुम्ही.
कोणतं सांगतो म्हणलं सोमा पाहुणा?
मामी का मामी, सकाळचा दिवस दुपारला आलाय.
आला की.
कंठ माझा लय सुकला, ताण मला भयंकर लागली.
ताण लागली.
तांब्या भरून द्यावा बघा तेवढा.
ये म्हणली सोमा पाहुणा.
त्या टायमाला जाऊन मामी तिरव्याच्या द्वाराने काय होती?
हे सोमा पाहुणा म्हणली.
बरोबर, हा म्हणली.
ठेव का काय सांगते म्हणले ऐका.
अंदाज मामी होती की सांगत.
होय.
अरे गावाच्या या खालत कृष्णा नदी भरून.
अय खालत गावाच्या या खालत नदी भरून
भरून नदीला.
नया चालले लया जाऊन, भरून या चालली नदीला या जाऊन,
आधी करण पासवंदी,
या पाहून.
आधी करण निराळ्या पासवंदी प्याव्या.
आलेल्या या रस्त्याने माघारी या.
संतान मांडले देवाना भाग्यात.